आदरणीय पृथ्वीसिंग नाईक साहेब अर्थातच बाबा यांच्या शुभ हस्ते दिलं जाईल. आणि सर्व खेळाडूंना विनंती असेल, मी विनंती करेल ते जे खेळाडू आहेत तिकडे कोपऱ्यावरती बक्षीस समारंभ झालेला नाहीये, आपण या लगेच व्यासपीठाच्या समोर. दादा, स्पर्धा कधी चालू झाली कधी संपली समजलं नाही आणि आता करमणार देखील नाहीये. तीन दिवस माणसाला माणूस भेटला, माणुसकीची नाती खूप छान जमली, प्रत्येकजण एकमेकांच्या बाजूला येऊन बसला, कारण की क्रिकेट होता आणि क्रिकेटने माणसं जवळ आणली. बत्तीस प्रीमियर लीग, दादा कसं वाटतं आणि काय बोलाल?
आज या ठिकाणी गेल्या तीन दिवसापासून आमदार मानसिंगराव नाईक प्रस्तुत बत्तीस शिराळा प्रीमियर लीग या ठिकाणी पार पडली. पहिल्या दिवसापासून आपण सगळे लोक ह्या स्पर्धेमध्ये आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं खऱ्या अर्थाने ही स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पडली. आजच्या आपल्या ह्या स्पर्धेला उपस्थित असणारे पृथ्वी नाईक, या ठिकाणी उपस्थित असणारे दिनेशजी म्हात्रे, या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या ह्या बत्तीस शिराळा प्रीमियर लीग असोसिएशनचे सर्वच पदाधिकारी, आमचे संदीप पाटील असतील, आमचे विशालजी नायकवडी असतील, सुनीलजी पाटील असतील, आमचा सचिन चव्हाण असेल, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच बारा संघचे संघमालक, सर्वप्रथम मी ह्या स्पर्धा ही अतिशय यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सर्वच हे असोसिएशन असेल, संघ मालक असेल, ही स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पाडण्यासाठी ज्याचा कोणाचा हातभार ह्याला लागला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या शिराळा प्रीमियर लीगमध्ये भाग घेणाऱ्या प्रत्येक खेळाडूचं त्या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो की तुमच्या खरोखर एक चांगल्या एकदिलसीपणानं ही स्पर्धा ह्या ठिकाणी संपन्न झाली. ही स्पर्धा अतिशय चांगल्यारीत्याने संपन्न व्हायला सर्व कॉमेंटेटर असतील किंवा सर्व तांत्रिकरित्या मग कॅमेरामॅन असेल, स्कोअरबोर्ड लिहिणारा असेल, या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो. बत्तीस शिराळा प्रीमियर लीग ही दोन हजार सतराला त्या ठिकाणी सुरुवात झाली. ह्या असोसिएशनचे सर्वच पदाधिकारी यांच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षापासून म्हणजे आपण बघतोय की प्रत्येक वर्षी ह्या स्पर्धेचा दर्जा वाढलाय. प्रत्येक वर्षी जास्तीत जास्त लोक ह्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायला इच्छुक त्या ठिकाणी व्हायला लागलेत. अतिशय उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी मुलं ह्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायला त्या ठिकाणी इच्छुक आहेत आणि म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीनं आज या ठिकाणी सांगता आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं होतोय.
मी ह्या स्पर्धेला सुरुवातीला ऑक्शनपासून ह्या स्पर्धेचं मी ह्या ठिकाणी उपस्थित राहिलो आणि बत्तीस शिराळा आपल्या तालुक्यातली मुलं ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतात. आपल्या शिराळा तालुक्यातला उत्तर भाग असू दे, आपल्या शिराळा तालुक्यातला पश्चिम भाग असू दे, आपल्या शिराळा तालुक्यातला वारणा काठ असू दे, अतिशय कष्टानं गेल्या अनेक वर्षापासून ही मुलं ह्या मुंबईसारख्या महानगरीमध्ये त्या ठिकाणी प्रस्थापित झाले, विस्थापित झाले आणि इथं आल्यानंतर स्वतःच्या पायावरती ते उभा राहिले. इथं आल्यानंतर नोकरी त्यांनी शोधली, एक छोटासा व्यवसाय त्यांनी चालू केला आणि अशा माध्यमातून ह्या शिराळ्यातली आपल्या इथं आलेली मुलांची खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. आणि इथं आल्यानंतर एक मनोरंजन, कशा माध्यमातून मुलांना आपण एखादं व्यासपीठ देता येईल, कशा माध्यमातून मुलांना एक एक आपल्याला एकत्रीकरण करता येईल, प्रामुख्याने ह्या उद्देशानं आमदार मानसिंग भाऊ असेल, आम्ही सगळे असेल, ह्या स्पर्धेमध्ये आपण भाग घेऊया, ह्या स्पर्धेची आपली व्याप्ती वाढली पाहिजे, ह्या प्रामुख्य भूमिकातून या ठिकाणी आम्ही सगळी लोक एकत्र आलोय. आपण आपल्याला माहित आहे की आपली माती, आपला तालुका, आपलं गाव हे प्रामुख्याने आपण विसरलं गेलं नाही पाहिजे. आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या गावामध्ये कशा पद्धतीनं आपली भौगोलिक परिस्थिती आपल्याला माहिती आहे. आज उन्हाळ्याचा तडाखा आहे. आज शिराळच्या उत्तर भागामध्ये बऱ्यापैकी जी मे महिन्यामध्ये जी परिस्थिती असती ती आज एप्रिलच्या महिन्याच्या सुरुवातीला त्या ठिकाणी जी परिस्थिती आपण उद्भवतोय. काही गावामध्ये पिण्याच्या पाण्याच्या अडचणी आहेत, अशा वेगवेगळ्या अडचणीतून त्या प्रामुख्याने आपण समोर जातोय. आणि हे सगळं होत असताना आपली तालुक्यातली मुलं जे आपल्या शहरामध्ये या ठिकाणी नवी मुंबईला कोण आहेत, कोण मानखुर्दला राहायला आहेत. आज सकाळी मी ठाण्याला, कळव्याला, कोरेगावला त्या ठिकाणी जाऊन आलो. काल मी वाशी मार्केटला सगळ्या ठिकाणी भेटलो आणि तिथल्या लोकांच्यापासून भेटल्यानंतर त्या लोकांची परिस्थिती लक्षात येते की एका काळामध्ये ती लोकं काय होती. आता आमचा विशाल त्याने कालच मला सांगितलं की दहावी बारावी शिकल्यानंतर तो इथं आला आणि इथं आल्यानंतर करायचं काय, घरच्यांचा पाठिंबा कमी आहे, मग इथं आल्यानंतर आपण काहीतरी केलं पाहिजे. सुरुवातीला नोकरी केली, मग छोटासा व्यवसाय त्यांनी चालू केला. म्हणजे अतिशय कष्टातून आपली मुलं या ठिकाणी पुढं आल्यात आणि अतिशय आनंद होतोय की अतिशय चांगल्या ह्या स्पर्धेमध्ये आपण त्या ठिकाणी सहभाग घेतलाय. एक दुसरं या ठिकाणी विशेष करून तरुणांना मी सांगतो की आपल्या तालुक्याला खूप मोठा वारसा आहे. आपला तालुका, आपला सॉरी आपला जिल्हा संपूर्ण आपण म्हटला तर खूप मोठा वारसा आहे. आपला क्रांतिकारी जिल्हा आहे. आपण आधी सातारा जिल्ह्यात होतो, एकोणीसशे बासष्टला आपल्या जिल्ह्याचं विभाजन झालं आणि मग आपला सांगली जिल्हा झाला. आणि त्या सातारा जिल्ह्यामध्ये जी क्रांतिकारी भूमी आहे, ज्या स्वातंत्र्य सेनेमध्ये ज्या लोकांनी भाग घेतला, जे पत्री सरकार स्थापनेत आलं, म्हणजे क्रांतिसिंह नाना पाटील असू देत, त्या ठिकाणी जी डी बापू लाड असू देत, त्यानंतर नागनाथ अण्णा असू देत, आणि त्यांच्याच बरोबर म्हणजे माझे पंजोबा आनंदराव नाईक तात्या यांनी देखील ह्या शिराळा पेठामध्ये स्वातंत्र्य सैनिक म्हणून त्या ठिकाणी काम केलं. म्हणजे एक एवढा मोठा वारसा हे आपल्या जिल्ह्याला आहे आणि आपल्या तालुक्याला आहे आणि तो समोर पुढे घेऊन जायची प्रामुख्यानं आपल्यावरती जबाबदारी आहे.
आपण सगळी लोक एक स्वाभिमानी लोक आहेत. आपल्या मातीमध्ये, आपल्या वारणेच्या पाणीमध्ये एक स्वाभिमान आहे, एक कष्ट करायची तयारी आहे, जिद्दीची आपली पोर आहेत आणि ते सगळं प्रामुख्यानं आपण कुठेही गेलो जगाच्या पाठीमागं तर हे आपण विसरता निश्चितपणे कामा नये. आजच्या ह्या स्पर्धेच्या माध्यमातून मी बघतोय की आज तालुक्यातल्या कानाकोपऱ्यातली पोरं ह्या ठिकाणी एकत्रित आलेत. समाज विसरा, गाव विसरा, हे सगळं विसरून एक दिलसीपणानं ह्या ठिकाणी एका संघामध्ये ते खेळतायत. कोण जिंकतंय, कोण हारतंय, शेवटी हा गेमचा तो खेळाचा हा भाग निश्चितपणे आहे, परंतु आपण सगळी लोक हे अतिशय चांगल्या पद्धतीनं ही स्पर्धा आपण सगळ्यांनी पार पडली. मी प्रामुख्यानं आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. जे टीम जिंकले त्यांचं मी निश्चितपणे अभिनंदन करतो. जे ज्या टीमला तिथं पोचता नाही आलं प्रामुख्यानं त्यांचं पण मी अभिनंदन करतो. शेवटी ही एकमेव स्पर्धा किंवा आत्ता नाही ही झालेली, इथून पुढं दरवर्षी याची व्याप्ती निश्चितपणे वाढणार आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आमदार मानसिंगराव नाईक भाऊंच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
त्याचबरोबर खऱ्या अर्थाने ज्यांनी